नमस्कार मैत्रिणींनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत रोज रोज नवीन माहिती आपल्यासमोर येत असते. तर आज जी माहिती आपल्यासमोर येते ती आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा तीन हजार रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात दहा ऑक्टोबरपर्यंत जमा होणार आहे. कृपया नोंद घ्यावी या माहितीची. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात दहा ऑक्टोबरपर्यंत जमा होणार आहेत. आचारसंहितेच्या आधी ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे काही महिलांना मोबाईल सुद्धा गिफ्ट करण्यात येणार आहे. उदय सामंत हे राज्यमंत्री आहेत, त्यांनी ही घोषणा केलेली आहे की काही महिलांना मोबाईल गिफ्ट देण्यात येणार आहे. तर कोणत्या सगळ्याच महिलांना हे मोबाईल गिफ्ट मिळणार आहे का? तर नाही. काही राज्य ग्रामीण अभियानांतर्गत येणाऱ्या महिलांना मोबाईल गिफ्ट देण्यात येणार आहेत आणि त्या बदल्यात त्यांना त्यांनी महायुती सरकारला मतांचं बक्षीस द्यावं असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. उमेदमध्ये काम करणाऱ्या महिलांना, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभिना अभियानांतर्गत काम करणाऱ्या महिलांना हे मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. तर कृपया ही माहिती ध्यानात असू द्या आणि आपले अकाउंट नेहमी चेक करत राहा. जर तर तक्रार कुठे करायची याचा व्हिडिओ मी याआधी पोस्ट केला आहे, तो कृपया जाऊन तुम्ही चेक करा. आणि या नवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.